रत्नांच्या जगामध्ये आजही काही रत्न खूप गूढ रहस्यमय आहेत. अशाच रत्नांचा परिचय करून देताना पहिल्या क्रमांकाचं रत्न जे आढळतं त्याला म्हणतात तारका माणिक, अर्थात Star Ruby. या रत्नाचं वैशिष्ट्य असं आहे, ज्यावेळेला यावर सूर्यप्रकाश किंवा कुठलीही किरणं पडतात तर त्याच्या पृष्ठभागावरती 6 प्रकारची किरणं प्रकाशित होतात किंवा प्रसारित होतात. यालाच म्हणतात तारका माणिक, इंग्रजीमध्ये Star Ruby. या रत्नाचं वैशिष्ट्य असं आहे की जोही व्यक्ती धारक करतो, ज्योतिषशास्त्र असेल, अंकशास्त्र, मंत्रशास्त्र, अध्यात्म, ईश्वरीय ज्ञान अशा सर्व अभ्यासकांना, विद्यार्थ्यांना हे अनेक पटीने रिझल्ट देणार आहे. ते जे कार्य करतात, त्यांना जे हवंय त्यात एक अद्भुतता किंवा सहजता निर्माण करण्याचं काम या रत्नाद्वारे होत असतं. मी याला 25 वर्षाचा अनुभव घेतलेला आहे. ह्या रत्नाची जी गुणधर्म अतिशय सुंदर आहेत. याला धारण करण्याची पण एक विशिष्ट प्रक्रिया आहे, मी नक्की शेअर करणार आहे. पण आपण ह्या रत्नाचा उपयोग अवश्य करा. शुभम भवतु.